प्रथम कॅप किंवा क्राऊन म्हणजे काय हे आपण समजून घेऊया. तर कॅप किंवा क्राऊन हे रूट कॅनल ट्रीटमेंट झाल्यानंतर जे वरती दातावरती जे आवरण बसवतात त्याला कॅप किंवा क्राऊन असे म्हणतात. कॅप किंवा क्राऊन हे वेगवेगळ्या प्रकारचे असतात. हे आता कुठल्या कुठल्या प्रकारचे असतात ते थोडं जाणून घेऊया. पहिला प्रकार येतो तो म्हणजे मेटल. मेटल म्हणजे तो स्टीलसारखा दिसतो. स्टीलसारखा असल्यामुळे तो पाठीमागच्या दातामध्ये उपयोगी होतो, पण समोरील दात जे दात दिसण्यात येतात त्यांच्यात ते बसवण्यात येत नाहीत, कारण बसवले तर दिसायला खराब दिसतं. दुसरा प्रकार असतो तो सिरॅमिक. हा सिरॅमिक प्रकार असतो तो व्हाईट दिसतो. व्हाईट म्हणजे मेटलवरतीच पोर्सिलिनचा एक लेअर देऊन फ्यूज करून तो तयार केला जातो. तर हा दात पुढच्या दातांमध्ये सुद्धा उपयोगी होतो आणि पाठीमागच्या दातांमध्ये सुद्धा उपयोगी होतो. हा तिसरा प्रकार आहे झिरकोनिया. झिरकोनिया हा सुद्धा दिसायला व्हाईटच असतो, पण तो सिरॅमिकपेक्षा मजबूत असतो. जर का जिथे सिरॅमिक बसू शकत नाही किंवा दाताची हाईट कमी असते तिथं झिरकोनिया यूज केला जातो किंवा वापरला जातो. हा सुद्धा व्हाईटच असतो आणि समोरील किंवा पाठीमागच्या दातामध्ये दोन्हीमध्ये वापरला जाऊ शकतो. हा थोडासा सिरॅमिकपेक्षा डल असतो, थोडीशी शाईन कमी असते.